मकर संक्रांतीनिमित्त आटपाडी शहरामध्ये ठिकठिकाणी तिळगुळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन. हिंदू संस्कृतीमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. आज आटपाडी शहरामध्ये ठिकठिकाणी नागरिकांनी थांबून एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड बोला अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी आटपाडी पोस्ट ऑफिसच्या पश्चिम बाजूला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून स्टॉल लावण्यात आला होता. या ठिकाणी चंद्रकांत दौंडे, नितीन कुलकर्णी, समीर ताटे, राहुल सपाटे, योगेश रणदिवे, जीवन कासार, अक्षय धेंडे, अनिकेत औंधकर यांनी प्रत्यक्ष थांबून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला तिळगुळ वाटून शुभेच्छा दिल्या. तर वरदान मेडिकल कॉर्नर चौकामध्ये जॉईंट्स ग्रुपच्या वतीने तिळगुळ वाटप करण्यात आले. या ठिकाणी पत्रकार लक्ष्मण खटके, कवी अरविंद चांडवले, doctor Aniruddha Patki, doctor Vinay Patki, doctor Siddhanath Patil, R P आयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, प्राथमिक शिक्षक हैबतराव पावणे आदींनी उपस्थित राहून नागरिकांना तिळगुळ वाटप करून शुभेच्छा दिल्या.